आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सुयोग हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर राठी यांच्यावर अज्ञात व्यक्तीकडून धारदार शस्त्राने वार करण्यात आले असून त्यांची परिस्थिती गंभीर असल्याची माहिती. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. नाशिक येथे डॉक्टर कैलास राठी यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ जिल्ह्यातील सर्व असोसिएशनतर्फे आता ह्या मिनिटापासून O P D, I P D व सर्व प्रकारच्या वैद्यकीय सेवा ह्या बंद म्हणजे बंद. कृपया कुठल्याही प्रायव्हेट हॉस्पिटलला काम सुरू असल्याचे आढळल्यास योग्य तो समाचार घेण्यात येईल. आपली एकी नाही किंवा दिसत नाही म्हणून हे माजलेत असे सुद्धा वक्तव्य करण्यात आले आहे. प्रतिनिधी अनिल निसरड, Jee News Marathi, इगतपुरी.